ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसते, मेहनत करूनच उघडावे लागते. ठरवलेलं असतं ते होतं असे नाही, त्यालाच तर आयुष्य म्हणतात. मागे आपला विषय निघाला की समजायचं आपण पुढे चाललो आहोत. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटतात. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपं होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करूनही लोक तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच सुरू करायची जिथे हरण्याची भीती वाटते. संकटावरती अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तर इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. पैज लावायची तर स्वतःबरोबरच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे त्याची ताकद ही तुमच्याकडे आहे. स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा की गती आणि वाढ हेच जिवंतपणाचे लक्षण आहे. चांगली माणसे आणि चांगली पुस्तके लगेच लक्षात येत नाहीत, त्यांना वाचावं लागतं. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला काय हरकत आहे? निंदेला घाबरून आपण ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात, स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर स्वप्नांच्या मागे लागा. मैत्रीचे धागे हे कोळ्यांपेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघातीनेही तुटणार नाहीत. मी कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत कमी जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. खरं तर सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिटकवला की त्याचे सर्टिफिकेट होतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.